आणि हेलिकॉप्टरचा टेकऑफ 10 मिनिटानंतर होणार आहे. मी सुरुवातीलाच बोलून निघून जाणार आहे. पण या गटाचे उमेदवार आदरणीय अश्विनी गणेश चिवटे आणि पूजा सचिन ढेरे आणि भरत विठ्ठल अवतारे हे तिन्ही उमेदवार आणि या तिन्ही उमेदवारांच्या सोबत जवळजवळ सगळे उमेदवार या तालुक्यातले या ठिकाणी आले आहेत. आमच्या काही उमेदवार आहेत यावेळी, जोरदार टाळ्या होऊन आणि त्यांच्यासोबत असलेले सगळेच उमेदवार, या सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा तुम्ही दिल्या पाहिजे ते सांगण्यासाठी आलो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या भागाचं नेतृत्व या भागामध्ये सातत्यानं ज्या पद्धतीचं विकास काम व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीची विकास कामं आज होताना इथं दिसत नाही. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या स्थित्यंतर होत आहेत, गणित वेगवेगळी होत आहेत आणि या ठिकाणी ज्या पद्धतीचं स्टेबल नेतृत्व या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे त्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून हा तालुका विकासाच्या बाबतीत सातत्यानं मागं राहतोय अशी परिस्थिती आहे. आणि याचे सगळेजण आपण साक्षीदार. पण मी आज एवढंच सांगण्यासाठी आलो, ज्या निवडणुका आता चालू आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या दोन्ही ज्या संस्था आहेत आणि त्याच्या पुढची संस्था जी आहे ती ग्रामपंचायत आहे, त्याच्याही निवडणुका भविष्यात आता होणार आहेत. या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. ग्रामविकास खातं कुणाकडे आहे? कुणाकडे आहे? काय का माहिती? करमाळ्याच्या माणसाचा आवाज पण नाही. कुणाकडे आहे? जयकुमार गोरेकडे आहे. आणि तो जयकुमार गोरे तुमच्या पुढे उभा आहे. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या संस्था चालतात. जो काही निधी येतो, जे काही काम मंजूर करायचं असतं ते प्रत्येक काम जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मंजूर होतं, ते ग्राम विकास खात्यातनं मंजूर होतं, दुसऱ्या कुठल्या खात्यात मंजूर होत नाही. आणि हेलिकॉप्टरचा टेकऑफ 10 मिनिटानंतर होणार आहे. मी सुरुवातीलाच बोलून निघून जाणार आहे. पण या गटाचे उमेदवार आदरणीय अश्विनी गणेश चिवटे आणि पूजा सचिन ढेरे आणि भरत विठ्ठल अवतारे हे तिन्ही उमेदवार आणि या तिन्ही उमेदवारांच्या सोबत जवळजवळ सगळे उमेदवार या तालुक्यातले या ठिकाणी आले आहेत. आमच्या काही उमेदवार आहेत यावेळी, जोरदार टाळ्या होऊन आणि त्यांच्यासोबत असलेले सगळेच उमेदवार, या सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा तुम्ही दिल्या पाहिजे ते सांगण्यासाठी आलो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या भागाचं नेतृत्व या भागामध्ये सातत्यानं ज्या पद्धतीचं विकास काम व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीची विकास कामं आज होताना इथं दिसत नाही. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या स्थित्यंतर होत आहेत, गणित वेगवेगळी होत आहेत आणि या ठिकाणी ज्या पद्धतीचं स्टेबल नेतृत्व या ठिकाणी निर्माण व्हायला पाहिजे त्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून हा तालुका विकासाच्या बाबतीत सातत्यानं मागं राहतोय अशी परिस्थिती आहे. आणि याचे सगळेजण आपण साक्षीदार. पण मी आज एवढंच सांगण्यासाठी आलो, ज्या निवडणुका तरी आता चालू आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या दोन्ही ज्या संस्था आहेत आणि त्याच्या पुढची संस्था जी आहे ती ग्रामपंचायत आहे, त्याच्याही निवडणुका भविष्यात आता होणार आहेत. या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. ग्रामविकास खातं कुणाकडे आहे? कुणाकडे आहे? काय का माहिती? करमाळ्याच्या माणसाचा आवाज पण नाही. कुणाकडे आहे? जयकुमार गोरेकडे आहे. आणि तो जयकुमार गोरे तुमच्या पुढे उभा आहे. ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या संस्था चालतात. जो काही निधी येतो, जे काही काम मंजूर करायचं असतं ते प्रत्येक काम जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मंजूर होतं. ते ग्राम विकास खात्यातनं मंजूर होतं, दुसऱ्या कुठल्याही खात्यातनं मंजूर होत नाही. शब्द जेव्हा म्हणून सातत्यानं पाळलेला आहे, भविष्यात पण आपण पाळू. या भागातल्या रस्त्याचा विषय असू दे, या भागातल्या सगळ्या प्रश्नाचा विषय असू दे, कुकडीच्या रोटेशनचा विषय असू दे, हेही रोटेशन आपण तातडीनं देऊ. त्या भागातल्या पाण्याला न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ, चिंता करू नका, हे सांगण्यासाठी त्या ठिकाणी आलो. म्हणून आपल्या सगळ्यांना आता लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मी पुन्हा त्या विषयावर बोलणार नाही, पण आमच्या लाडक्या बहिणीला आमचा असा शब्द आहे, आमच्या देवाभाऊचा शब्द आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या निवडणुकीच्या वेळी आमच्या देवाभाऊला शब्द दिला की माझ्या लाडक्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये देणार. सगळे म्हणजे नाही नाही, निवडणुकीसाठी सांगितलं. चालू आहे का लाडकी बहीण? आहे ना? अरे सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला येताना जेव्हा राखी बांधायला जाता 100 रुपये ताटात टाकताना बायकोवर 3 वेळा बघतो आणि मग ताटात टाकतो. काय का कुठं आहे भाऊ? इथंच बसले, तिथं आहेस मग.
आणि देवाभाऊ लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला देतो. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगा, घराघरात जाऊन आपल्या बहिणीला सांगा, अरे ज्या देवाभावाने तुमचा सन्मान केला त्या देवाभाऊच्या पाठीशी उभं राहा, देवाभाऊच्या कमळाच्या पाठीशी उभं राहा. हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो. म्हणून ताई जाताना एवढंच सांगतो, आता खूप बोलणार नाही, मला जायचंय. पण मी इथं बसलेल्या प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्याला हा जयकुमार गोरे शब्द देतोय, तुम्हाला देतोय. माझा जिल्हा परिषदेचा उमेदवार, आमचा पंचायत समितीचा उमेदवार, या सगळ्या उमेदवारांनी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी घेतोय, पालकमंत्री म्हणून घेतोय. माझा समोरच्यांना सवाल आहे, जर समजा होणारच नाही आता, जर समजा चुकून निवडून आलाच तर सांगा, गाव खेड्याच्या विकासाला निधी आणायला जाणार आहे कुणाकडे? कुणाकडे? माझ्याकडे जायला लागेल ना, आणि मी देईन का असा नाही ना. तर तुम्ही चुकू नका, तुमच्या गावाची कामं चुकू नका, तुम्ही चुकू नका, कमळाच्या पाठीशी राहा. 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबा आणि 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबण्याची काळजी आपण घेतली तर आमचे देवाभाऊ सातत्याने सांगतात, पुढचे 5 वर्ष आम्ही तुमची काळजी करू, आम्ही तुमच्या पाठीशी ताकदीने उभं राहू. तालुक्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद गटातलं 5 वर्षासाठी हे भविष्य आपण कुणाच्या हातात देणार आहे हे ठरवणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ही प्रचार सभा होत असताना त्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले ज्यांनी या माढा मतदारसंघाला खासदार काय करू शकतो हे दाखवलं, प्रचंड मोठं विकासाचं काम ज्यांनी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उभं केलं ते आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर, सन्माननीय रश्मी दिदी, प्रिन्स भैया, घुमरे सर, स्टेजवरचे सगळे सन्माननीय, आपल्या सगळ्यांची क्षमा मागेन, तुमची सगळ्यांची क्षमा मागतो. कुठलंही काम मंजूर होत नाही तेव्हा असे जिल्हा परिषद सदस्य, असे पंचायत समिती सदस्य निवडून दिले पाहिजेत की हे डायरेक्ट ग्रामविकास खात्यापर्यंत पोहोचू शकतात, डायरेक्ट ग्रामविकास खात्याच्या मंत्र्यापर्यंत पोहोचू शकतात. जर दुसरा कोणी निवडून आला या ठिकाणी, मला सांगा, आपल्यातलं मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याकडं, प्रधानमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याकडं, 30-54चे रस्ते ग्रामविकास खात्याकडं, 50-54चे रस्ते ग्रामविकास खात्याकडं, 25-15तले जे अंतर्गत रस्ते गावातले होतात ते ग्रामविकास खात्याकडं, गटर बांधायचं ग्रामविकास खात्याकडं, ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं ग्रामविकास खात्याकडं, गावातलं शाळा बांधायची ग्रामविकास खात्याकडं, घरकुल बांधायचं ग्रामविकास खात्याकडं, महिलांचं बचत गट उमेद ग्रामविकास खात्याकडं, जे जे सगळं गावाच्या विकासासाठी आवश्यक असतं ते सगळंच्या सगळं ग्रामविकास खात्यामधून होत असतं, दुसऱ्या कुठल्याही खात्यातून होत नाही. अगदी छोटी मोठी कामं राहतात, दिदीचे कुठून होतात? डीपीडीसीतनं, पालकमंत्र्याकडून. आता तुमचा पालकमंत्री कोण आहे? कोण आहे आता? जयकुमार गोरे पालकमंत्री आहे, तो काम देऊ शकतो ग्रामपंचायतीला, झेडपीला. जयकुमार गोरे ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, तोच काम देतो इथं. आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून जर आपल्याला काम करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहायला लागेल. मी सांगायला इथे एवढं आलं की आमचे जे सगळे उमेदवार आहेत, या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी ग्राम विकास खातं ताकदीनं उभं आहे. दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला इथून निधी मिळणार नाही. एकदा सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधातला आमदार निवडून दिला किंबहुना कोण लोकप्रतिनिधी निवडून दिला तर विकासाच्या कामाचा दुष्काळ पडतो, जो आता आपल्याकडे आहे. हा दुष्काळ जर आपल्याला हटवायचा असेल, आपल्याला सुकाळ आणायचा असेल, आपल्या गावखेड्यातली कामं करायची असतील तर आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या आणि आमच्या युतीचे उमेदवार, आमच्या इथं युती आहे संजय मामासोबत, या युतीच्या उमेदवारांना आपल्याला ताकद द्यायला लागेल. द्याल का ताकद? द्याल का नाही? हात वर कराल का? द्याल ताकदीनं? आता ताकदी सगळ्या कारभारी इथं आहेत. प्रत्येक गावातल्या लोकांना माझा शब्द आहे, तुम्ही फक्त कामाचं नाव सांगायचं, तुम्ही फक्त काम सांगायचं आणि ते ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून मी करायचं, हा शब्द आपल्याला देण्यासाठी या ठिकाणी आलोय. गणेशच्या पाठीशी, आमच्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांच्या पाठीशी आम्ही ताकदीनं उभं आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलोय.
पण आपल्याला सांगतो, या तालुक्यातला मांगीच्या पाण्याचा विषय आहे. या पाण्याच्या विषयासंदर्भात सातत्यानं ओरडा उठतात आणि आमच्या मांगी भागातल्या लोकांना असं वाटतं की आमचं पाणी कुणीतरी नेतंय का, कुणीतरी नेतंय का.
सभेत एक फोन करून 5 मिनिटात सभेत आहे.
मी आज आपल्याला सांगतो, मांगीचं पाणी मांगीच्या हक्काचं आहे, ते सहजासहजी कुणाला इथनं नेऊन देणार नाही. ज्या ज्या भागाला नव्यानं पाणी पाहिजे त्या त्या भागाला पाणी उपलब्ध करू. परवाच आमची विटेवाडीची बैठक झाली. आमचं 4.5 TMC पाणी आहे, आम्ही उचलू शकतो फक्त 2 TMC पाणी, त्याच्यावरचं पाणी आम्ही उचलू शकत नाही. त्या ठिकाणी सुद्धा ते पाणी
हो सर, पाटील सर.
सगळे नाही आपल्याकडे.